तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
सामाजिक व राजकीय क्षेत्रात अ, सतत काम करणारे तसेच गोरगरिबांना वेळोवेळी मदत करणारे व अ, दवाखान्यातील स्प प्रश्न असो किंवा अंबाजोगाई क्षेत्रातील कोणतेही प्रश्न असो, वेळोवेळी मदतीला धावून येणारे असे धडाडीचे संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सिद्धराम यादव यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय क्षेत्रातील असो किंवा सामाजिक क्षे क्षेत्रातील असो, इतर सर्वांनीही भरभरून शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे आणि अ, डिजिटल मीडियामधून पण त्यांना शुभेच्छाचा वर्षाव भ- भरपूर झालेला आहे आणि इतर सामाजिक किंवा राजकीय पक्षातील बरेच अ, नेते किंवा पदाधिकारी येऊन त्यांचा श- शुभेच्छा दिलेल्या आहेत. पाहूयात त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांचं संकल्पना काय आहे.
सर्वप्रथम मी आमचे अ, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष किंवा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असतील, आमचे मिसाळमामा असतील, यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि जी जी आज दि- दिवसातून ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, माझा मित्रपरिवार असेल, सोशल मीडियावर असेल, सर्वप्रथम मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून पुढे आज आम्ही असा संकल्प केलेला आहे की संभाजी ब्रिगेड ही नाव कानाकोपऱ्यात तालुका अध्यक्ष यानं न्यायचं काम करीन जोमानं. आणि जिथं जिथं आता अ, हे लागणार, समजा इलेक्शन लागणार आहे, तर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, ह्याच्यातून आम्ही कमीत कमी आज माझा संकल्प आहे असा की आज कमीत कमी पाच तरी नगरसेवक किंवा एक जिल्हा परिषद अध्यक्ष असे <clears throat> निवडून आणायचे आम्ही प्रयत्न करू. आणि जिथं जिथं कुणाची काही अडचणी असतील, समजा गोरगरीब असतील, कुणी हे असतील, त्यांनी आमच्या संभाजी ब्रिगेड कधी संपर्क साधावा. आमचे दरवाजे त्यांना कधी ऑटो टाईम ओपनच आहे इथं आणि आम्ही त्यांना तत्पुरती जेवढी आमच्याकडून मदत होईल तेवढे करायचे प्रयत्न करू. धन्यवाद. सगळ्यात पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो.
संभाजी ब्रिगेडने ग्रामीण असो किंवा शहरी भाग असो, तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये अ, उतरण्याचा प्रयत्न केला, हे कोणत्या सो अ, जीवावर?
सर्वप्रथम आम्हाला अ, प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांच्याशी वारंवार आमची मिटिंग झाली आहे की त्यांच्या अशा आधीचे आहेत की स्वबळावर जेवढं होईल तेवढं तुम्ही स्वबळावर लढा, जिथं युती नाही होणार तिथं काही करण्याची गरज नाही आहे. तुम्ही जितके अ, ग्रामीण असन, शहरी असन, तुमचे एक येऊ द्या, तुमचे दोन येऊ द्या, चार येऊ द्या, काय त्यांचा असा आदेश आहे की तुम्ही स्वबळावर निवडणूक इलेक्शन लढू आणि जितक्या जागा आणता येतील तेवढ्या आपल्या काबीत करू, असं त्यांचं हे आलेलं आहे, आम्हाला आदेश आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वबळावर अ, निवडणूक इलेक्शन लढवायचं ठरलेलं आहे.
संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष ठोंबरे सर, मला हा प्रश्न विचारायचा आहे आपल्याला. तुम्ही यादव सा- साहेबाच्या.